नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तुरीच्या मार्केटला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे जालना शहरामध्ये. जालना तूर मार्केटमध्ये आज 8500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काळ्या तुरीला मिळाला आहे. तसेच लाल तूर जी आहे मलकापूर असेल, हिंगोली असेल, खानेगाव असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, भद्रावती असेल या सर्व ठिकाणचा, तसेच लातूर, नागपूर या शहरांमधील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, लेटेस्ट रेट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पहिली बाजारपेठ करमाळा 58 क्विंटल आवक आली आहे, 6500 ते 7275 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7200 रुपये. त्यानंतर तुळजापूरमध्ये 10 क्विंटल आवक आली आहे, 7000 ते 7200 रुपये सरासरी दर. एकूण बाजारभाव जर बघितला तर बाजारभाव स्थिर आहे. जालना 9 क्विंटल आवक आली आहे, 8000 ते 8500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. सर्वाधिक काळ्या तुरीचे दर जालना या ठिकाणी 82 ते 85 रुपये आहे. त्यानंतर काटोल 420 क्विंटल आवक आले आहे, 6500 ते 7200 रुपये सरासरी दर. सर्वात जास्त दर जो आहे 70-50 सरासरी दर आहे या ठिकाणी. वर्धा 147 क्विंटल आवक आले आहे, 7000 ते 7270 रुपये बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7150 रुपये. महाराष्ट्रात बाजारभाव वर्ध्यामध्ये स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर दुधनी 488 क्विंटल आवक आले आहे, 6000 ते 7410 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 6938 रुपये दुधनी या शहरामध्ये. यानंतर जालना 1756 पांढऱ्या तुरीला बाजारभाव आहे. किमान दर आहे 5400, सरासरी दर आहे 7200, सर्वाधिक दर जो आहे 7300 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव कर्जत या ठिकाणी 315 क्विंटल आवक आली आहे, 6800 ते 7100 रुपये सरासरी दर. सरासरी दर जो आहे 7000 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभावामध्ये सुधारणा होऊ शकतात. जालनाचे 7400, बीड 7200, शेवगाव 6900, अंबड 7200, देऊळगाव राजा 7000, कर्जत 700, गंगापूर 7000, औरत शहाजानी 7300, तुळजापूर 7300 रुपये. तसेच नेर सोनपण 7200, भंडारा 7000, पुलगाव 7500, सिंधी 7300, वर्धा 7300, घाटंजी 7300, जालना 7400, बीड 7200, शेवगाव 6800, अहिल्यानगर 6700, राहुरी 6500, पैठण 6700, भोकर 7200, वरुड राजा 7300, मुरुम 7400, लातूर 7600, जालना 7300, अमरावती 7600 रुपये असे महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आजच्या मितीला तुरीचे बाजारभाव आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच तुरीचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघायला मिळतील. आज विचार जर केला तर तुरीचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. तसेच सोयाबीन, मका, हरभरा यांचेसुद्धा बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून डेली टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने आम्हाला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करत चला. धन्यवाद.